नैताळेच्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या गाडीला जोरदार धडक, लहान मुलांसह भाविक जखमी. कोळपेवाडी, तालुका कोपरगाव येथील भाऊसाहेब नारायण पंडोरे हे आपल्या कुटुंबीय व नातेवाईकांसमवेत टाटा ए सी ई या गाडीने नैताळे येथे मतोबा महाराज यात्रेला येत होते. धारणगाव रोडजवळील शाळेजवळ लघुशंकेसाठी गाडी बाजूला थांबवली असता मागील बाजूने वेगाने येणाऱ्या एम एस सतरा सी शून्य सात हजार नऊ या मारुती एस्कॉर्ट्स गाडीने जोरदार धडक दिली असता गाडी रस्त्याच्या बाजूला उलटी पडली. यात गाडीत असलेल्या लहान मुलांना मार लागून जखमी झाले आहेत. एका मुलाच्या डोक्याला मार लागला आहे. कारवाडीहून पिंपळगावकडे जाणाऱ्या मारुती एस्कॉर्ट्स गाडीत राहुल दंडवटेसह इतर दोघे जण होते. गाडीचा वेग नियंत्रणात न आणता आल्याने उभ्या असलेल्या गाडीला जोरदार धडक दिली. एस्कॉर्ट्स गाडीचे डाव्या बाजूने नुकसान झाले आहे. याबाबत निफाड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत रात्रोत्सव काळासाठी निर्माण केलेल्या नैताळे पोलीस चौकीत गुन्हा नोंदवण्याबाबतची प्रक्रिया सुरू होती. पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल गीते यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी मदतीसाठी धाव घेतली होती.